नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Thane जिल्ह्यातील मुरबाड संगम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन व दर्शन आशीर्वचन महासन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला देशभरातून जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ, जगद्गुरू परमहंसाचार्य अयोध्या, जगद्गुरू डॉक्टर कृष्णानंद गिरी उत्तर प्रदेश व विश्वगुरू सन्मानित हरिभक्त पारायण नामदेव हरड व देशभरातून आलेले अनेक तपस्वी साधू संत महात्मे उपस्थित होते. या महान तपस्वी साधू संतांच्या पदस्पर्शाने मुरबाड आणि संगम परिसर पवित्र झाला. या विराट आंतरराष्ट्रीय संत संमेलनात कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना विश्व सन्मान जीवन गौरव शंकराचार्य विश्वगुरू व संत महात्म्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. शैक्षणिक कार्यामध्ये मनोभावी सेवा करणारे, प्रत्येकाला हवे हवेसे वाटणारे, सर्वांच्या अडीअडचणीत धावून जाणारे, निर्मळ आणि स्वच्छ लोकांची सेवा करणारे व्यक्तिमत्व म्हणून हा सन्मान आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना करण्यात आला व विद्यार्थी शिक्षण शाळा संस्था यांच्या अडीअडचणी समस्या सोडवून लोकसेवा घडावी असा शुभ आशीर्वाद देखील संत महात्म्यांनी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांना दिला. सोबत शिवछत्रपती संघटनेचे सल्लागार चंद्रकांत पवार सर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भोईर सर, संदेश गोडांबे, खापरे, अन्य शिक्षक उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल साळवे, thalakvarta, Murbad.